नमस्कार मंडळी, बियॉन्ड the kitchen टेल्समध्ये आज आपण बघणार आहोत अगदी हलका फुलका बिना ओव्हनचा गॅसवर केलेला आणि खूप कमी वेळात म्हणजे 25 ते 30 मिनिटात होऊन जाणारा एक व्हॅनिला केक. तुम्ही पाहूच शकता तो किती फ्लफी झाला आहे. जसा मार्केटमध्ये बाहेर बाजारामध्ये जसा ब्रिटानियाचा केक मिळतात त्या पद्धतीने अगदी घरच्या घरी आणि आपण आपल्या लहान मुलांना देऊ शकतो असा केक मी आज कसा बनवायचा हे तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर अनेक काही टिप्स अशा आहेत ज्या मी ह्या चुका करता करता शिकले, त्याही आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या अगोदर सगळ्यात आधी मी घेतले आहेत अंडे. मी 2 अंडी यासोबत आत्ता घेतलेली आहेत. तर मी ह्या पहिल्या यामध्ये सगळ्यात आधी पहिली टिप अशी सांगेल की अंडी ही आपण जी फ्रीजमध्ये ठेवलेली असतात तर ती मी फ्रीजमधली अंडी न घेता थोडं अर्धा तास अगोदर मी ही अंडी आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली होती. म्हणजे सगळं जे आपण यामध्ये इन्ग्रेडियंट्स जे वापरणार आहोत ते जर रूम टेम्परेचरला वापरले तर आपला केक खूप छान बनतो, त्या केकचे तुकडे पडत नाहीत. आणि अशा पद्धतीने मी अर्धा तास अगोदरच 2 अंडी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवली होती. त्याचबरोबर दूध असतं तेही थंड असतं आणि व्हॅनिला इसेन्स जो मी फ्रीजमध्येच ठेवते तोसुद्धा मी आधीच बाहेर काढून ठेवला होता. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 अंड्यांमध्ये त्याच्यानंतर वापरले 2/3 एवढं कप साखर, म्हणजे पिठी साखर जी आपण असते ती आपण वापरू शकता. हे सगळं प्रमाण घेण्यासाठी मी सहज बाजारामध्ये जे उपलब्ध होतात, जे मेजरमेंट कप्स अवेलेबल असतात ते मी इथे वापरले आहेत. त्यामध्ये माझ्याकडे 2/3चा कप असा नव्हता अवेलेबल, 1/3चा कपच अवेलेबल होता, म्हणून मी ते 2 कप म्हणजे is equal to 2/3 एवढी पिठी साखर त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आपण यामध्ये साखरही घालू शकतो, पण डिरेक्टली साखर ही पटकन विरघळत नाही आणि तर विरघळत नसल्यामुळे काय होतं मग आपण खूप जास्त फेटावं लागतं आणि मग खूप फेटल्यामुळे केक जो असतो त्याचे क्रम्बल्स होतात, म्हणजे त्याचे तुकडे पडतात. ही एक खूप महत्त्वाची टिप आहे की आपण हे बॅटर आहे ते कमीत कमी फेटायचं आहे, म्हणजे जर ते खूप फेटलं ना की त्यामुळे आपल्या केकचे तुकडे पडतात. त्यानंतर मी यामध्ये घेतलं आहे अर्धा कप आपलं तेल जे असतं, जे रिफाईंड ऑइल आपल्या घरामध्ये असतं ते अर्धा कप तेल मी यामध्ये टाकणार आहे आणि त्या तेलाबरोबरच मी त्याच्यामध्ये टाकणार आहे, त्याबरोबरच मी त्यामध्ये टाकणार आहे अर्धा कप दूध. हे जे प्रमाण आहे हे अगदी बरोबर आहे. या प्रमाणात कोणताही कमी जास्तपणा न करता जर आपण हे प्रमाण वापरलं तर आपला केक अगदी परफेक्ट बनतो. कारण माझ्यासारख्या खूप जणी अशा आहेत की ज्यांना केक करायचा आहे, केक करायला शिकायचा आहे किंवा घरच्या घरी ॲटलिस्ट आपल्या घरातल्या कुठला सण समारंभ असेल किंवा कुणाचा वाढदिवस असेल तर केक बनवायला शिकायचा आहे. पण अनेकदा काय होतं की हा केक फसतो. मग मी सुद्धा तुमच्यासारखाच खूपदा यूट्यूबवर बघून केक करायचा प्रयत्न केला, पण अनेकदा माझा केक कधी जळाला किंवा कधी त्याचे खूपच तुकडे पडले, कारण मी बॅटर खूप फेटलं. मग त्यानंतर मी खूप अभ्यासानंतर खूप म्हणजे 4-5 माझे केक खूप फेल गेल्यानंतर, खूप अत्यंत वाईट फेल गेल्यानंतर मी हा केक शिकले आहे. आणि त्याचं मला असं वाटतं की ही रेसिपी तुम्हा सगळ्यांना समजली पाहिजे की जी एकदम परफेक्ट मेजरमेंट्स आहेत आणि एकदम परफेक्ट ही रेसिपी आहे, ज्यामुळे एकदम छान गोड म्हणजे एकदम मापात गोड असा केक होतो, खूप फ्लफीही बनतो आणि खूप छान बनतं.
त्यानंतर मी हे जे सगळे इन्ग्रेडियंट्स जे घेतले होते ते मी एकदम छान पद्धतीने फेटून घेतलेत. म्हणजे माझ्या हातात माझ्याकडे हँड बीटरच आहे, तो तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर असेल तर त्यानेही तुम्ही फेटू शकता. पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं की आपल्याला हे खूप फेटून घ्यायचं नाही आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकला आहे, हाफ टेबलस्पून मी त्यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकला आहे. आणि यासोबत आपण तुम्हाला दुसरा कुठल्या इसेन्सचा केक करायचा असेल तर आपण तोही ॲड करू शकतो. मला हा व्हॅनिला केक करायचा होता म्हणून यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स टाकून बॅटर थोडं एक ढवळून घेतलं आहे. आणि त्यामध्ये आता मी टाकणार आहे 1 कप मैदा. इथे हा मैदा मी ऑलरेडी चाळून घेतला आहे. तर केकला खूप छान टेक्स्चर येण्यासाठी, म्हणजे ही आजची आपली टीप नंबर 3 की केकला खूप छान टेक्स्चर येण्यासाठी आपण हा मैदा खूप बारीक म्हणजे सुजीच्या चाळणीतून चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं की आपला केक खूप छान आणि असा जाळीदार बनतो. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर टाकलं आहे चवीपुरतं मीठ, म्हणजे एकदम एकदम पिंच ऑफ सॉल्ट मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि हे सगळं मिश्रण मी आता हे जे खालचं बॅटर आहे याच्यामध्ये सगळं फेटून घेणार आहे. हे मी युनिडायरेक्शनलच फेटलं आहे, याच्यामध्ये मी कुठलंही एक्स्ट्राचं पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. आणि आता फक्त माझं हे थोडंसं फेटून घेतल्यानंतर मी खूप गिठुळ्या होऊ नयेत म्हणून मी फेटायला चालू केलं. तर त्यानंतर शेवटी फक्त मी आता ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर ॲड करणार आहे. तर ही बेकिंग पावडर ॲड केल्यानंतर आपण सगळे इन्ग्रेडियंट्स जेवढे आहेत ते एवढेच इन्ग्रेडियंट्स आपण त्यामध्ये टाकून घेतलेत. पण तत्पूर्वी मी काय केलं होतं की एक कढई असते जाडबुडाची आपल्या घरात, आता अनेकांकडे ओव्हन नसतो, माझ्याकडेही ओव्हन नाही आहे, त्याच्यामुळे मी कढईतच केक बनवते. तर कढई आपण जाडबुडाची कढई असेल ना ती अगदी मंद आचेवर अगोदर 10 मिनटं प्रीहीट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर प्रीहीट होऊन देण्यासाठी मी ऑलरेडी कढई साईडला ठेवून दिली आहे, त्यावर झाकण मांडून अगदी मंद आचेवर 10 मिनटाचा तुम्ही टायमर लावू शकता किंवा घड्याळात बघूनही आपण 10 मिनटं ते प्रीहीट होण्यासाठी ठेवू देऊ शकतो. तर मी इथे बघू शकता की बॅटरची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. मी कुठलंही एक्स्ट्राचं दूध किंवा पाणी त्यामध्ये घातलेलं नाही आहे. जेवढं प्रमाण घेतलं होतं त्यामध्येच माझं बॅटर अगदी उत्तम छानपणे झालं आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सीही बघू शकता की कशी झाली आहे. मी सगळ्या ज्या गिठोळ्या आहेत त्याच्यामध्ये त्या सगळ्या मोकळ्या केल्यात, पण मी बॅटर खूप फास्ट फास्ट किंवा खूप बीट केलेलं नाही आहे, जेणेकरून काय होईल की माझ्या केकचे पुढे जाऊन तुकडे पडणार नाहीत. तुम्ही बघू शकता की माझ्या बॅटरची कन्सिस्टन्सी किती छान झाली आहे. तर आता आपण काय करूयात की आता आपण एक जो केक टीन असतो तो केक टीन सेट करून घेऊयात. माझ्याकडे केक टीनही नसल्यामुळे मी आता हे माझ्याकडे एक जाड बुडाचं भांडं आहे, याच्यामध्ये मी खाली बुडाला तेल लावून घेणार आहे. आणि तेलासोबतच जर आपल्याकडे जर बटर पेपर असेल तर तो बटर पेपर आपण ग्रीस करून त्यामध्ये ठेवता येतो. त्याचबरोबर कुठल्याही वेगळ्या डिफरंट शेपचे केक टीन्स असतात, हार्ट शेप असतो किंवा राऊंड शेप केक टीन असतो, तो तोही आपण वापरू शकतो. माझ्याकडे इथे कुठलाच अवेलेबल नसल्यामुळे मी कायम केक करताना हेच भांडं वापरते. आणि यावर मी थोडासा मैदा पसरून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी खाली तेल लावून त्यावर एक थोडासा मैदा टाकून मी सगळीकडून लावून घेतला आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो अल्लादपणे निघतो, अजिबात कुठेही चिटकत नाही आणि खालून लागतही नाही. आणि त्यानंतर मी हे जे सगळं बॅटर आहे ते त्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे.
आणि हे त्याच्यानंतर फक्त आपल्याला 2 ते 3 वेळा टॅप करायचं आहे, खूपही टॅप करायचं नाही आहे. ही आपली आजची टिप नंबर 4, जेणेकरून त्याचा जो व्हॉल्यूम आहे केकचा तोच निघून जातो, मग आपला केक खूप छान फुगत नाही. म्हणून आपण जेवढं बॅटर आहे ते 2 ते 3 वेळा चापटायचं आहे. आणि हा मला एकदम मार्केटसारख्या ब्रिटानियाच्या केकसारखा केक करायचा होता, खूप छान फ्लफी लहान मुलांना देण्यासाठीचा. तर त्यामधून मी वरून टुटी फ्रुटीज ॲड केल्या आहेत. तर आपण टुटी फ्रुटी नसतील तर आपण काजू बदाम किंवा ड्रायफ्रूट्सचे तुकडे हे आपण काही आपल्या आवडीनुसार त्यामध्ये ॲड करू शकतो. मी हे सगळं वरून घातलं आहे. आपण हे बॅटर कंप्लीट झाल्यानंतरही त्यामध्ये ॲड करू शकतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं बॅटर आणि केक ह्या दोन्ही गोष्टी रेडी आहेत. आता आपण याला केक तयार करण्यासाठी ठेवून देणार आहोत. फक्त 20 ते 25 मिनटंच आपल्याला हे सगळं हीट होऊ द्यायचं आहे. इथे बघू शकता मी कढईच्या खाली एक स्टँड म्हणून टाकलं होतं, तर आपल्या घरात दुसरं कुठलंही स्टँड असेल कढईच्या खाली टाकण्यासाठी तर ते स्टँड आपण टाकू शकतो. त्या स्टँडवर मी आपलं जे केक टीन आहे तो मांडून दिला आहे आणि आता हे फक्त मंद आचेवरती मी 20 ते 25 मिनटं होऊ देणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता मी आता 10 ते 15 मिनटानंतर याचं झाकण उघडलं आहे आणि केक आता झाला आहे की नाही, माझा केक किती छान फुगला हे तुम्ही बघू शकता. पण तो झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी मी यामध्ये मध्यभागी अगदी चाकू घालून बघितला तर अजून थोडासा खाली चिकट लागतंय, म्हणजे अजून केक व्हायला थोडासा वेळ आहे. आणि आता 20 ते 25 मिनिटांनंतर, टोटल 20 ते 25 मिनिटांनंतर मी हा केक थंड झाल्यावर बाहेर काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि फ्लफी माझा केक बनला आहे. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.